उद्या एकादशी निमित्त एक पांडुरंगाचं तुकारामाचा अभंग टाकत आहे. जर तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा. धन्यवाद. इना घेतला घेतला हातात, इना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात, पांडुरंगाया या माझ्या भजनात. इना घेतिला घेतिला हातात, विना घेतिला घेतिला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात, पांडुरंगाया या माझ्या भजनात. इन्याला तार एक हाय मी संताची लेक, इन्याला तार एक हाय मी संताची लेक. इना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात, पांडुरंगाया या माझ्या भजनात. इन्याला तार दोन राम आणि लक्ष्मण, विण्याला तार दोन राम आणि लक्ष्मण. इना घेतिला घेतला हातात, इना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात, पांडुरंगाया या माझ्या भजनात. इन्याला तीन तार ब्रह्म विष्णू महेश्वर, विण्याला तीन तार ब्रह्म विष्णू महेश्वर. इना घेतिला घेतिला हातात, विना घेतिला घेतिला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात, पांडुरंगाया या माझ्या भजनात. इन्याला चार तार इटोबाई टेवर, विण्याला चार तार इटोबाई टेवर. विना घेतला घेतला हातात, इना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात, पांडुरंगाया या माझ्या भजनात. इन्याला तार पाच तुका गेला वैकुंठास, इन्याला तार पाच तुका गेला वैकुंठास. इना घेतिला घेतिला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात. इना घेतिला घेतिला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात. इना घेतिला घेतिला हातात, पांडुरंगाया या माझ्या भजनात.
नमस्कार. जर तुम्हाला हे पांडुरंगाचं जर गीत आवडत असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. खूप सुंदर आहे, तुम्ही येळ काढून ऐका.